चौदा महिने रसिक प्रेक्षकांचं मनोरंजन करणारी एक लोकप्रिय मराठी मालिका घेणार प्रेक्षक वर्गाचा निरोप. अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सुरू झालेल्या मालिकेमध्ये अभिनेता राकेश बापट यांनी एजे तर अभिनेत्री वल्लरी विराज यांनी लीला ह्या ह्या दोन मुख्य भूमिका साकारल्या होत्या. ही मालिका सुरू होताच काही दिवसांमध्येच लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचली होती. झी मराठी पुरस्कार सोहळ्यात नवरी मिळे हिटलरला या मालिकेला पुरस्कार देखील देण्यात आला होता. पण आता या मालिकेला प्रेक्षक वर्गाचा निरोप घेण्याची वेळ आली आहे. चौदा महिने या मालिकेने प्रेक्षक वर्गाचं अविरत मनोरंजन केलं. या मालिकेमधील कलाकारांनी सोशल मीडियावर भावूक पोस्ट शेअर करत आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. लीलाने लास्ट डे ऑफ शूट असं कॅप्शन देत इंस्टाग्राम स्टोरी शेअर केली आहे. प्रसाद लिमये म्हणतो, एक सुंदर प्रवास संपला. शूटिंगच्या शेवटच्या दिवशी कलाकार सेटवरच्या जहागीरदार बंगल्याची झलक दाखवत लिहितात, जहागीरदारांचा बंगला नेहमी माणसांनी हसत खेळत वातावरण असायचं. माहीत नाही इथली माणसं उद्यापासून कुठे असतील, पण जिथे कुठे असतील फक्त प्रेम देत असतील. तर मित्रांनो, खूप लवकर नवरी मिळे हिटलरला ही मालिका बंद होणार आहे असं तुम्हाला वाटतं का? कमेंट करून सांगायला नक्कीच विसरू नका.